ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं F-16 विमानासह एकूण 6 पाकिस्तानी विमानं पाडली. हवाई दल प्रमुख air chief marshal Amarpreet Singh यांची माहिती. देशाचा संरक्षण उत्पादनाचा विक्रमी उच्चांक. 2024-25 या वर्षात उत्पादन 1.5 लाख कोटींपेक्षा जास्त झाल्याची संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची माहिती. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेसह निर्यातीतही मोठी वाढ. येत्या 2-3 वर्षात निर्यात दुप्पट होईल. DRDOचे सचिव डॉक्टर समीर कामत. जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथे गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या ऑपरेशन अखलमध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा, 2 जवानांना वीरमरण. देशातल्या सर्वात जास्त लांबीच्या रुद्रास्त्र या 4.5 किलोमीटरच्या मालगाडीची यशस्वी चाचणी. वेगवान आणि महाकाय मालवाहतुकीच्या नव्या अध्यायाचा प्रारंभ. शरद पवार यांच्या निवडणूक विषयक दाव्यावर मुख्यमंत्र्यांचा पलटवार. राहुल गांधी यांच्या भेटीमुळे पवारांची तर्कहीन विधानं, मुख्यमंत्र्यांची टीका. उत्तराखंडमध्ये ढगफुटी आणि पुरामुळे अडकलेल्या महाराष्ट्रातल्या 90% पर्यटकांची सुखरूप सुटका झाल्याची आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. आणि भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण आज देशभरात साजरा. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह विविध मान्यवरांना राखी बांधून शाळकरी विद्यार्थिनींनी केलं रक्षाबंधन. नमस्कार.